आणखी दोन सभा आहेत, त्यामुळे मी शॉर्ट अगदी थोडक्यात बोलतो. दक्षिण मध्य मुंबई, ए बाबा थांब, अरे अरे बाबा वेळ नाही, थांब, ते गाणं बंद कर. आपल्या दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रचार सभेला उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि प्रचंड संख्येने उपस्थित महायुतीचे कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे येत्या वीस तारखेला ही लोकसभेची निवडणूक होती. ही निवडणूक फक्त एका मतदारसंघाची नाही, ही निवडणूक फक्त राहुल शेवाळे यांची नाही, तर ही निवडणूक या देशाला विकासाकडे नेणारी आहे. ही निवडणूक देश घडवणारी आहे. ही निवडणूक देशाची प्रगती करणारी आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण पुन्हा एकदा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवणारी ही निवडणूक. आपण म्हणतो ना, फिर एक बार, फिर एक बार मोदी सरकार आणि अबकी बार आणि तिसरी बार राहुल शेवाळे खासदार. आणि म्हणून गेले दोन वर्षामध्ये, ए बाबा बंद कर ना, बंद झाले. गेल्या दोन वर्षात महायुतीने केलेलं काम आणि गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं काम, गेले पन्नास साठ वर्ष या काँग्रेसने हे देशाला मागे नेण्याचं काम, अधोगतीला नेण्याचं काम केलं. आज आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये बॉम्बस्फोट होत होते, दंगली होत होत्या, घोटाळ्यांची मालिका दिसत होती. परंतु दोन हजार चौदा नंतर एकही बॉम्बस्फोट करण्याची हिंमत या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केली नाही. याचं कारण या देशाला लाभलेलं मजबूत नेतृत्व नरेंद्र मोदीजी यांच्या रूपाने. आता भारत मजबूर नाही, हा भारत मजबूत आहे, मजबूत. आज भारत बोलतो आणि जग हलतो, जग ऐकतो. अशा प्रकारचं परिवर्तन या देशामध्ये आपण पाहतोय. आज मी सकाळी वाराणसीला होतो. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचा उमेदवारी अर्ज भरायला त्या ठिकाणी जाण्याचा योग मला मिळाला. त्या भागातली जनता अतिशय आतुरलेली पाहिले की कधी एकदा मतदान करतो आणि नरेंद्र मोदीजींना भरघोस मताने निवडून देतो याची वाट पाहता. असं काम मोदीजींनी केलंय. राहुलजी, आपण हे वाराणसीचा घाट वगैरे सगळं पाहिलं, आपला काशी विश्वेश्वर, अतिशय मी स्वतः गेलो तिकडे, एक आमूलाग्र बदल त्या ठिकाणी पाहायला मिळाला. सगळीकडे विकासाची गंगा या देशभरामध्ये आपण पाहतोय. आज राम मंदिराचा विषय राहुल शेवाळेजींनी घेतला. राम मंदिराचं स्वप्न, आदरणीय बाळासाहेबांचं स्वप्न, तुमचं आमचं करोडो राम भक्तांचं स्वप्न, तीनशे सत्तर कलम हटवण्याचं स्वप्न, हे कोणी पूर्ण केलं? हे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वप्न पूर्ण केलं. आणि म्हणून आपण जाहीरपणे म्हणतो जय श्रीराम, जय जय श्रीराम. याचं कारण आज अभिमान आहे आपल्याला, आपल्याला गौरव आहे. आणि तीनशे सत्तर कलम हटवताना राहुल गांधी म्हणाले, खून की नदियां बहेंगी, बम फुटेंगे. काय झालं? मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शाह साहेबांनी असा करेक्ट कार्यक्रम केला की कोणी हो की चूक केलं नाही, केलं का? आणि म्हणून काश्मीर हा नंदनवन आहे आपला, या देशाचा अविभाज्य भाग आज आपल्या देशाबरोबर तो जोडला गेला. आज तिथेही विकास होतोय, तिथेही प्रगती होते, तिथेही प्रकल्प होत आहेत. आणि म्हणून या देशामध्ये गेले दहा वर्षांनी महिला भगिनी इथं आहेत. मोदीजी नेहमी सांगतात की महिलांना माझा नमस्कार सांगा, त्यांना सांगा सात वाजता मतदान करा, सकाळी उठून आपल्या परिवाराला तयार करा, नाश्ता करतो, जेवतो, मग जेवल्यावर थोडा आराम करतो, असं बिलकुल करू नका. तुम्हाला हे माहित आहे की महिलाच्या सक्षमीकरणासाठी मोदीजींनी घेतलेले निर्णय, महिला सक्षमीकरण, बेटी बचाओ बेटी पढाओ, लखपती दीदी, ड्रोन दीदी, आपल्या सरकारने लेक लाडकी लखपती योजना. काँग्रेस आता म्हणते आम्ही एक लाख रुपये महिलांना देऊ. अरे महायुती सरकारने ती योजना सुरू देखील केली. बचत गटाला आपण मानधन वाढवलं आणि आज या देशातलं नवीन संसद भवन झालं. त्या संसद भवनामध्ये पहिला निर्णय कुठला घेतला असेल तुम्हाला माहित आहे महिला? पहिला निर्णय घेतला महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचा. आता पुढच्या वेळेला व्यासपीठावर मागची लाईन पुढं. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही देशाच्या विकासाची निवडणूक आहे, देश घडवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्याला माझी एवढीच विनंती आहे की आज राहुल शेवाळेजींनी गेले दहा वर्ष केलेलं काम आपल्या समोर आहे. या ठिकाणी सातत्याने मी नगर विकास मंत्री असताना ते सातत्याने पाठपुरावा करत होते, सोसायटीचं काम पूर्ण करा, किरण ओम आशा किरण सोसायटी असेल, मुक्तीनगर असेल, म्युनिसिपल कर्मचारी वसाहत असेल, म्युनिसिपल अधिकारी बिल्डिंग असेल, गावठाण पॉलिसी असेल, गावदेवी मैदान असेल, हे सारे योजना असतील. सातत्याने त्यांचा धोसा होता, सातत्याने त्यांचा प्रयत्न होता की माझ्या मतदारसंघातले एसआरएचे रखडलेले प्रकल्प, पुनर्विकासाचे प्रकल्प मार्गी लागले पाहिजे. नगर विकास मंत्री असताना मी नियम बदलले, युनिफाईड डीसीपीआर मध्ये अनेक चेंज केले. कायदे कोणासाठी असतात? कायदे लोकांच्या हितासाठी असतात, लोकांना घरं देण्यासाठी असतात. आणि म्हणून या सर्व योजना ज्या रखडलेल्या आहेत, लोकांना भाडं मिळत नाही, लोकांनी आत्महत्या केल्या, काही लोक मरून गेले. आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त मुंबईकर मुंबईकर करून फक्त मतांवर त्यांच्या डोळा ठेवणारे आम्ही नाही. आणि म्हणून हे सर्व एसआरएचे प्रकल्प, रखडलेले प्रकल्प हे मार्गी लावण्याचं काम हे सरकार करणार आहे. आणि म्हणून आपण M M R D A, MHADA, M S R D C, M I D C या सर्व ज्या संस्था आहेत आपल्या, या संस्थांच्या माध्यमातून आपण हे रखडले प्रकल्प जे आहेत हे टेकओव्हर करतोय. आणि याचं पुनर् पुनर्वसन करण्यासाठी मग एफ एस I मध्ये काही बदल आहे, रिडेव्हलपमेंटच्या नियमामध्ये काही बदल आहे, हे देखील बदल करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. काही लोकांना भाडं मिळत नाही, या संस्था ज्या आपल्या सरकारी आहेत हे त्यांना भाडं देतील आणि रखडलेले प्रकल्प पूर्ण करतील. मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकल्या त्याला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आपलं सरकार करेल आणि त्यासाठी आपल्याला राहुल शेवाळे यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. म्हणून मुंबई निवडणूक आली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हे एकच आवाई उठवायची. मुंबई जब तक सूरज चांद रहेगा मुंबई कुणी तोडू शकत नाही. मुंबई मुंबई आहे, ही बाळासाहेबांची मुंबई आहे, ही आता महायुतीची मुंबई आहे. मुंबईमध्ये तुम्ही काय केलं? पंचवीस वर्ष काय केलं सत्ता भोगून? आज आपलं सरकार आल्यानंतर पहिला निर्णय घेतला, खड्डे मुक्त मुंबई, सगळे कॉन्क्रीटचे रस्ते आपल्याला करायचे. दोन वर्षात खड्डे मुक्त मुंबई होईल. सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. मी आता येताना बघितलं, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू आहे. आज आपण या ठिकाणी मुंबईला खऱ्या अर्थाने ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे, ही आपली आर्थिक राजधानी आहे. आणि म्हणून मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात, जगभरातले लोक येतात आणि त्यांना मुंबई आणि आपल्या मुंबईकरांना मुंबई जशी पाहिजे तशी मुंबई करण्याचं काम आपण करतोय. आज कोळीवाड्यांचा प्रश्न आहे, ते कोळीवाड्यांचा पुनर्विकास आहे, हे सगळे प्रकल्प आपण हाती घेतलेले आहेत. त्यावेळेस राज ठाकरे साहेब आले, संदीप आपण सगळे होता, हे रिडेव्हलपमेंटच्या प्रकल्पात प्रीमियम कमी केला पाहिजे ही मागणी होती. राहुल शेवाळेजींनी प्रीमियम कमी केला पाहिजे ही मागणी आपल्याकडे केली. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, रिडेव्हलपमेंटला जेवढ्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी सरकार दूर करेल, प्रीमियम कमी करेल, नियमात बदल करेल, कायद्यामध्ये जी सूट द्यायची ती देईल. परंतु हे सर्व प्रकल्प जे आहेत हे ज्यांचे कुणाचे लागेबांधे आहेत त्यांना आता या ठिकाणी मनमानी करता येणार नाही. शेवटी सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे आणि म्हणून मी आणि देवेंद्रजी आता अजितदादा सोबत आहे, यांनी ठरवलं की मुंबईतले सगळे रखडलेले प्रकल्प जे आहेत हे मार्गी लावायचे आणि बेघर झालेला मुंबईकर या मुंबईकराला स्वतःचं हक्काचं घर या ठिकाणी द्यायचं. बाळासाहेबांचं स्वप्न होतं चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना मोफत घर द्यायचं. तेव्हा लोक हसत होते, काय होणार, कसं होणार. परंतु आपल्याला मी सांगतो, हे सरकार बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आहे, बाळासाहेबांच्या विचारावर चालणारं सरकार आहे. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना या निवडणुकीमध्ये धडा शिकवण्याची संधी तुमच्या हातात आहे. आणि म्हणून आज मी बघतोय की काही लोकांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवताना आपण पाहिले, हे आपण सहन करणार? आज एका उबाठाच्या उमेदवारामध्ये त्र्याण्णवच्या बॉम्ब स्फोट मधला आरोपी इक्बाल मुसा प्रचार करतोय. कुठे चाललोय आपण, काय करतोय आपण? एक देशभक्त आपले आदरणीय मोदी साहेब आणि देशाची बदनामी करणारे राहुल गांधी, कुणाला मतदान करणार आपण? या देशाचा विचार त्यांनी केला, या देशासाठी जीवन समर्पित केलं. दहा वर्षात एकही सुट्टी त्यांनी नाही घेतली. आणि थोडं उकडायला लागलं, थोडा भारत जोडो यात्रा केली की चालले विदेशामध्ये, बदनामी देशाची आणि आपल्या प्रधानमंत्री मोदयांची. त्यांच्याकडे ना नीती, ना नियत, ना नेता. आज त्यांच्याकडे प्रधानमंत्री मोदयाचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण विचारल्यावर ते सांगतात आमच्याकडे दहा लोक आहेत. काय एक एक वर्षाचा प्रधानमंत्री करणार? काही महापालिका, काही जिल्हा परिषद आहे. आपल्याकडे एक मजबूत नेता आहे, त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. त्यांनी आपल्या देशाचं नाव जगामध्ये रोशन केलंय. आपली अर्थव्यवस्था अकरावर पाचव्यावर आणली, आता तिसऱ्यावर आणण्याचा निर्धार केला. जेव्हा आपण विदेशात जातो, आपल्या मोदीजींच्या बद्दल देशाचे पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष, इतर जगातले लोक अभिमानाने बोलतात, तेव्हा आपला ऊर भरून येतो. आणि म्हणून आज पाकिस्तानला देखील आपल्या देशाकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत नाही, ती केवळ मोदीजींमुळे. मोदीजींमुळे पूर्वी आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते, एवढी हिंमत दाखवत होते. त्यावेळेस आपले प्रधानमंत्री तिकडे जाऊन एक मजबूत, एक कमजोर भारत आहे याचं दर्शन घडवायचे. पण आजचे आपले मोदीजी पुलवामाचा बदला बालाकोटमध्ये सर्जिकल स्ट्राईक घेऊन करणारे आपले मोदी, भारत आम्ही घुस के मारेंगे हे म्हणणारे मोदी. आणि म्हणून आपल्याला मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं आहे. यासाठी तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की येत्या वीस तारखेला चारशे पार, आपण म्हणतो ना अबकी बार, फिर एक बार. मग त्याच्यामध्ये चारशे मध्ये आपले शेवाळे पाहिजे ना हातवर करायला. आणि म्हणून सगळ्यांनी मला हात वर करून सांगा, आम्ही सगळे राहुल शेवाळे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करणार आणि मोदीजींचे हात बळकट करणार. कारण दहा वर्ष त्यांनी या विभागात सेवा केली, दहा वर्ष या भागात काम केलं. जे आता कोण आहेत उमेदवार समोर काय त्यांना ओळखता तुम्ही? बघितलं कधी? आपण यांना पाहिलं का? कुठे राहतात? त्यांना तसेच पाठवायचे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, बघा ही निवडणूक आहे, ही निवडणूक मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इतिहास घडवणारी निवडणूक आहे. आणि आज आपलं मताधिक्य म्हणून मोदीजी काय सांगतात, आपलं मतदान वाढलं पाहिजे, टक्केवारी वाढली पाहिजे. मी हा प्रयोग केला कोल्हापूर आणि हातकणंगले या ठिकाणी सगळ्या लोकांना सांगितलं, इतर आपल्या आता दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात देखील, चौथा टप्पा पण झाला ना काल, त्यात पण मतदान झालं. आणि म्हणून सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे, यासाठी तुम्हाला जागरूक राहायचं आहे. नाही तर मतदानावर केंद्रावर रांग आहे, जाऊ दे नंतर करतो, असं करू नका. सकाळी सातलाच आपलं मतदान उरका. जाताना आता तुमच्यासाठी एवढं आरक्षण दिलंय, पुढच्या वर्षी तुम्ही इकडे येणार मागच्या पुढं, त्यामुळे आता या राहुल शेवाळे मताधिक्य देणं तुमची जिम्मेदारी आहे. आणि म्हणून तुमचं मतदान करा, आपल्या परिवारातल्या लोकांना तयार ठेवा आणि सकाळीच आपलं मतदान उरकून आपल्या सर्व भागातल्या लोकांचं मतदान झालं पाहिजे. जे बाहेरगावी आहेत, जे सुट्टीवर आहेत, त्यांनाही बोलवा. आपल्याला एक एक मत महत्वाचा, नाहीतर राहुल शेवाळे लीडने एवढून निवडून येणारच आहेत, माझ्या एका मताने काय होणार, असं करता कामा नये. तुमचं एक मत इतिहास घडवणार आहे, तुमचं एक मत देशाचा विकास घडवणार आहे, तुमचं एक मत नरेंद्र मोदीजींना प्रधानमंत्री करणार आहे. राहुल शेवाळेजींना मत म्हणजे मोदीजींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत, महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि धनुष्यबाण आपला आहे. दोन हजार चौदाला काय होता? धनुष्यबाण होता ना. दोन हजार एकोणीसला काय होता? दोन हजार चोवीसला काय? मग खरी शिवसेना कोण आणि समोरचं काय निशाणी काय?
ते माहीतच नाही कोणाला. त्यामुळे आता येत्या वीस तारखेला धनुष्यबाणातून असा वर्षाव करा मतांचा की ती मशाल विझून साफ संपली पाहिजे आणि धनुष्यबाण राहुल शेवाळे मताधिक्याने विजयी झाले पाहिजे. आज आपली एवढी मोठी फौज आहे, आज शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष आहे, राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, आरपीआय आहे, कवाडे गट आहे, आठवले गट आहे, रासप आहे, मराठा महासंघ आहे, आणि कोण आहे, दलित पॅन्थर आहे, लहुजी सेना आहे. अरे एवढे सगळे एकत्र आल्यानंतर समोरच्याचा डिपॉझिट राहता कामा नये, डिपॉझिट गुल झालं पाहिजे. ही जबाबदारी तुमची आहे. आणि चार तारखेला गुलाल उधळायला मी पुन्हा आपल्यामध्ये येईन हे आपल्याला मी शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय जय श्रीराम.